आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
नमस्कार ताई, मी उल्का माने, जिल्हा समन्वयक यशस्विनी सामाजिक अभियान.
नमस्कार,
ताई, आपण हा उद्योग सुरू केलाय, दिवसेंदिवस याची प्रगती, नावलौकिक वाढायला लागलाय. या हा उद्योग सुरू करत असल्यापासून आतापर्यंत तुम्हाला जे जे काही अनुभव आले ते सगळे आम्हाला तुम्ही तुमच्या शब्दात सांगितले तर फार बरं होईल.
धन्यवाद. मी सुजाता अशोक पाटील, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी एक सुशिक्षित शेतकऱ्याची पत्नी आहे आणि माझंही शिक्षण बी एस सीपर्यंत झालेलं आहे. पूर्वी दोन हजार सत्त्याण्णवपासून, हे एकोणीसशे सत्त्याण्णव साली. तर त्यावेळेपासून मला काहीतरी करायची पहिल्यापासून उमेद होतीच. आणि मग नंतर एक ब बचत गटामार्फत आमची ओळ आपली उल्काताईंशी ओळख झाली, अरित्रा शेतकरी महिला बचत गट. आणि तो बचत गट आम्ही माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या स यशस्विनी सामाजिक अभियानाला अंतर्गत जोडलेला गेल्या आणि त्या गटामार्फत आम्ही एकत्र आलो. आणि उल्काताईंनी मला अतिशय म्हणजे उद्योजक कसा, उद्योग कसा चालू करायचा की नुसतं कर्ज घेणं घे देणं किंवा उदरनिर्वाह चालू ठेवणं इथपर्यंत आम्हाला मर्यादित न ठेवता बचत गटामार्फत आपण काहीतरी एक उद्योग करू शकतो, हे उल्काताईंनी आम्हाला प्रशिक्षण दिल्यासारखं अगदी बाल बाल कडू म्हणलं तरी चालेल असं इतकं छान आम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर मी सुरुवात केली. सुरुवातीला अगदी छोटासा म्हणजे अगदी लोकल मार्केटमधून मी माल घ्यायचे, आणायचे, तो आणायचा विकायचा इथंपर्यंत चालू ठेवलं. नंतर मग मी सुरतमधनं माल वगैरे घ्यायला लागले. आणि नंतर आता तर काय मग मी आर टी जी एस करून मागवून घ्यायला लागले माल.
काय तुम्हाला म्हणजे हा व्यवसाय सुरू केल्यापासनं तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये, कुटुंबामध्ये काय काय बदल झाले असं तुम्हाला वाटतंय?
नाही, अनेक मैत्रिणी मिळाल्या आणि ब ब म्हणजे कसं झालं, एकमेकीशी जोडलं गेलो की साड्यांसुद्धा मी विकताना बाबा अगदीच त्यांच्या फायदा कमी पण नातेसंबंध जवळ येतात ह्याचा मला खूप आनंद झाला.
हं.
असं
पुढं भविष्यात तुम्हाला अजून काय करायचंय?
अजून खूप मोठं मला काहीतरी एखादं मला छोटंसं म्हणजे ह्या छोट्या व्यवसायापासून मला मोठा मी कलेक्शन, वस्त्र कलेक्शन असं करायचं आहे. मग ती जेणेकरून तिथं सगळं आलं पाहिजे की जेंट्स वेअर, लेडीज वेअर संपूर्ण मला एकदा रेडीमेड कपड्यांसहित मला करायचं आहे.
वा वा वा.
करणार मी ते.
छान छान छान. आता आपल्याकडं किती महिला वगैरे कामाला आहेत काय?
माझ्याकडे आता दोन महिला आहेत कामाला. असं आहे.
भविष्य काळातलं या व्यवसायाविषयीचं आपलं काय धोरण?
नाही, आता मला असं वा म्हणजे हळूहळू मोठं तर घ्यायचंच आहे आणि त्याच्यातून मला एक चार आणखीन चार बायकांना जर रोजगार मिळाला ह्याच्यातून तर त्यांचीही कुटुंब म्हणजे उभारतील असं आहे.
हं, हं.
त्यांच्या कुटुंबाला पण कुठेतरी हातभार मिळेल.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.